यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरात गेल्या 52 वर्षांपासून घरोघरी मोफत अखंड रामायण आणि सुंदरकांडचं पठण करणाऱ्या रामायण मंडळाला रामलल्लाच्या अभिषेक प्रसंगी प्रचंड उत्साह आहे. मंडळातील या रामभक्तांशी UCNनी संवाद साधलाय.
श्री क्षेत्र अयोध्या श्रीराम जन्मभूमी क्षेत्र या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ही होणार आहे आणि हा सर्व रामभक्तांच्या जीवनामध्ये याची देही याची डोळा आपल्याला पाहायला मिळणारा हा सोहळा हा सर्व हिंदूंसाठी एक अत्यंत गौरवाचा दिवस आहे. आणि या 22 जानेवारीच्या या सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आमच्या घरी आज या ठिकाणी सुंदरकांडचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी 500 वर्षाच्या या संघर्षाचा इतिहास लक्षात ठेवून रामाचं भजन, रामाचं कीर्तन, रामाची आरती हा क्रम त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य अंग बनला आहे.
रामनामाचा जय जयकार केला, मात्र साक्षात भगवंताच्या या जन्मभूमीसाठी आम्हाला दीर्घकाळ संघर्ष करावा लागला. आमच्या अनेक राम भक्तांना, आमच्या अनेक कारसेवकांना या आंदोलनात म्हणजे आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. विशेषतः या सगळ्या राम भक्तांना आणि कारसेवकांना जे या रामाच्या कामासाठी कामी आले, या भगवंताच्या कार्यासाठी ज्यांनी आपला देह झिजवला, अशा या सगळ्या कारसेवकांना विनम्र अभिवादन या क्षणी मला करावंसं वाटतं. आणि येणाऱ्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना एक आव्हान मला करावंसं वाटतं की आपण आपल्या घरात रामरक्षा स्तोत्र, सुंदरकांड, हनुमान चालीसा याचं पारायण नित्य करावं. आणि कलियुगातला हा अत्यंत सहज सोपा भगवंताप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा जो एक मार्ग आम्हाला संत गोस्वामी तुळसीदासांनी उपलब्ध करून दिला आहे, त्याचं अनुसरण आपण करावं, अशा प्रकारची एक विनंती समस्त भक्तांना मी करू इच्छितो.